आज आपण मस्त कुरकुरीत अशी कारले फ्राय पाहणार आहोत. तर या पद्धतीने जर तुम्ही कोणाला कारले फ्राय बनवून खाऊ घातले तर ज्यांना कोणाला कारले आवडत नाही ते देखील अगदी मागून मागून खातील असे हे मस्त असे kurkurit karle फ्राय आहे. तर साधी सोपी रेसिपी आहे, झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी कारली घेतलेली आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही कारली चिरून घ्यायची आहेत. तर तुम्हाला ज्या पद्धतीने चिरायला आवडतील त्या पद्धतीने चिरून घ्यायची. मी इथे रिंगमध्ये चिरून घेतलेली आहेत. त्याच्या बिया आपल्याला पूर्ण काढून घ्यायच्या आहेत. आणि आता यामध्ये आपल्याला एक चमचाभर मीठ घालून घ्यायचं आहे. छान मिक्स करून आपल्याला हे असंच अर्धा तास तरी बाजूला ठेवून द्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, कारल्याला मिठामुळे पाणी सुटतं आणि त्याच्यातला जो काही कडवटपणा आहे तो निघून जातो. त्यामुळे ही प्रोसेस करायची. तर इथे पाहू शकता अर्ध्या तासानंतर बऱ्यापैकी पाणी सुटलेलं आहे कारल्याला. आता ही कारली आपल्याला पिळून घ्यायची आहे आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची आहे. दोन तीन वेळा धुवून झाल्याच्या नंतर पुन्हा ती आपल्याला घट्ट पिळून घ्यायची, म्हणजे त्यातलं पूर्ण पाणी आपल्याला गाळून घ्यायचंय. आता यामध्ये एक चमचा आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट घालून घेतली, अर्धी वाटी बेसन आणि एक चमचा तांदूळाचं पीठ घालून घेतलं आणि आवडीनुसार यामध्ये तिखट घालून घ्यायचं आहे. आता हळद घालून घेतले आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. इथे तुम्ही बेसन पीठ किंवा तांदूळाचं पीठ दोन्हीपैकी एक वापरलं तरी काही हरकत नाहीये. जर तांदूळाचं पीठ नसेल वापरायचं तर थोडासा रवा इथे वापरला तरी काहीच हरकत नाहीये. आपल्याला पाणी अजिबात वापरायचं नाहीये. जे काही कारल्यामध्ये मॉइश्चर आहे त्यामध्येच हे छान असं मिक्स करून घ्यायचंय. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी चांगलं असं कोटिंग करून घेतलेलं आहे. जास्त बेसन पिठाचा इथे मी वापर केलेला नाहीये, कारण आपण भजी भजीप्रमाणे आपल्याला करायचं नाहीये. फक्त थोडासा कुरकुरीतपणा येण्यासाठी आपल्याला इथे बेसन पिठाचा वापर करायचा आहे. तर या पद्धतीने मी कारल्याचं कोटिंग करून घेतलंय. आता तेल इथं ऑलरेडी मी गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने कारल्याचे काप घालून घ्यायचेत. घालताना सेपरेट सेपरेटच घालायचे, म्हणजे ते छान कुरकुरीत होतात. तर इथे कारले मी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतेय. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा इथपर्यंत जर माझा व्हिडिओ पाहिलाच असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओज जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओजला लाईक करायला विसरू नका. कारले हे फ्राय करत असताना एवढी काळजी घ्यायची की हे आपल्याला अगोदरच करून ठेवायचे नाहीये. म्हणजे तुम्ही जर जेवताना तोंडी लावण्यासाठी हे कारले फ्राय करत असाल तर जेवणाच्या एक दहा ते पंधरा मिनिटं अगोदर आपल्याला हे कारले तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते जेवताना कुरकुरीत राहतात, नाहीतर ते सॉफ्ट होऊन जातात बराच वेळ तळून ठेवले की. तर इथे पाहू शकता छान असे आपले हे कारले फ्राय झालेले आहेत. तर फ्राय झाले की त्याचा कलर चेंज होतो, म्हणजे छान असे खरपूस गोल्डन कलर येतो. तर आता आपण हे कारले एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मस्तच दिसतायत. तर याच पद्धतीने सगळे कारले आपण तळून घ्यायचेत.
हे कारले करत असताना मी यामध्ये बेसिकचे मसाले घालून घेतलेले आहेत. तुम्हाला यामध्ये आणखी चटपटीत असे मसाले ॲड करायचे असतील तर तसेही तुम्ही ॲड करून घेऊ शकता. आता सगळे कारले मी याच पद्धतीने मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. पहा मस्तच दिसत आहेत आणि आणि कुरकुरीतही फारच झालेले आहेत. तर हे असेही खाल्ले तरी खूपच छान लागतात किंवा जेवताना तोंडी लावण्यासाठीही घेऊ शकता. यावर तुम्हाला जर लिंबू पिळून खायला आवडत असेल तर तसाही तुम्ही खाऊ शकता. तर मस्त इथे आपले kurkurit karle फ्राय करून झालेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.